जिल्हा दूध उत्पादक संघाचे संचालक, फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संदीप बोरसे यांचा वाढदिवस संदीप बोरसे मित्रमंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. संदीप बोरसे यांनी सामाजिक, राजकीय तसेच उद्योग क्षेत्रात आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण केली असून त्यांनी या माध्यमातून चांगली माणसे जोडली आहे, अशी भावना यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली आहे. याप्रसंगी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार डॉक्टर कल्याण काळे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार अब्दुल सत्तार, आमदार सतीश चव्हाण, आमदार संजय केनेकर, आमदार प्रदीप जैस्वाल, मुख्य अभियंता अतुल चव्हाण, क्रेडाईचे विजय चौधरी, मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष अभिजित देशमुख, माजी आमदार नामदेव पवार, माजी खासदार इम्तियाज जलील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, ज्ञानेश्वर जाधव, पुंडलिक जंगले, शेख युसुफ, रवींद्र काळे, शेख रज्जाक, कैलास दाभाडे, राहुल डकले, विजय मोरे, भाऊसाहेब जगताप, राहुल सावंत यांच्यासह कार्यकर्ते, नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.